सावनेर तालुक्यात कोरोनाचा प्रभाव वाढत असून लसीकरणासाठी लोकांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी प्रशासन प्रयत्न करीत आहे. त्याकरिता लोकांनी कोविड-19च्या दिशानिर्देशाचे पालन करणे, मास्कचा वापर करणे, सोशल डिस्टन्सिंग याकरिता सर्व लसीकरण केंद्रांवर लोकांना मोफत मास्कचे वाटप तहसील कार्यालय तसेच सामाजिक संस्थांच्या पुढाकाराने करण्यात येत आहे. तसेच ज्या गावात कोरोना संक्रमित जास्त रुग्ण आहेत तेथेही मोफत मास्क देण्यात येत असल्याची माहिती तहसीलदार सतीश मासाड यांनी दिली आहे. याकरिता तहसीलदार सतीश मासाड यांनी सर्व सेवाभावी संस्था व काही उद्योगांना केलेल्या आवाहनानुसार मानव रुहानी मिशन यांनी 10,000 mask, State Bank of India यांनी 3,000 मास्क, इतर उद्योजक यांनी 2,000 तसेच बॅडमिंटन क्लब सावनेरचे कार्यकर्ते यांनी 2,000 मास्क दिले असून एकूण 17,000 मास्कचे वाटप तालुक्यात करण्यात येत आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून सावनेर बॅडमिंटन क्लब तर्फे 2,000 मास्क वाटप करण्याकरिता उपलब्ध करून दिले. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेने संपूर्ण भारत देशामध्ये थैमान घातले असून रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. यात कोरोना मृतकांची संख्या सुद्धा वाढली आहे. याला आळा घालण्याकरिता राज्य शासनाने परत एकदा लॉकडाऊन मागील एक महिन्यापासून लावले आहे. परंतु हे करून सुद्धा नागरिक मात्र बिना मास्कचे फिरत असल्याचे दिसून येत असल्याचे पाहून नगरपालिकेने बिना मास्क असलेल्यांना आर्थिक दंड सुद्धा आकारले जात आहे. परंतु सुधारणा होत नसल्याचे बघून शासनाने व स्थानिक सावनेर बॅडमिंटन क्लब व समाज बांधवांना सोबत घेऊन विना मास्क असलेल्यांना मास्क वाटण्याचे कार्य 4 मे पासून सुरू केले असून स्थानिक गांधी चौक येथे उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, तहसीलदार सतीश मासाड, पोलीस उपविभागीय अधिकारी अशोक सरंबडकर, सावनेर पोलीस निरीक्षक मारुती मुळूक, नायब तहसीलदार गजानन जवादे, पोलीस उपनिरीक्षक सतीश पाटील, हेड कॉन्स्टेबल बोरकर, क्लबचे सदस्य ॲडव्होकेट शैलेश जैन, नगरसेवक लक्ष्मीकांत दिवटे, डॉक्टर सचिन घटे, पत्रकार योगेश पाटील, पत्रकार विजय पांडे, अतुल पाटील तसेच तहसील व नगर परिषदेचे कर्मचारी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.